काँग्रेसने भगीरथ भालकेंना तिकीट दिलेले असताना शरद पवार गटाने आघाडीचा धर्म न पाळता अनिल सावंत यांना उमेदवारी दिली. सावंत यांच्यामुळे भगीरथ भालके यांचा पराभव झाला. दक्षिण solapur मतदारसंघात sanjay raut यांनी काँग्रेसच्या नेत्यांना विश्वासात न घेता अमर पाटील यांना जे फॉर्म दिले. काँग्रेस उमेदवारांच्या यादीत नाव असतानाही दिलीप माने यांना एबी फॉर्म मिळाला नाही. इथे उद्धव सेनेमुळे काँग्रेसचे नुकसान झाले. काँग्रेसने धाडस करून मानेंना हा फॉर्म देणे आवश्यक होते, असे मत काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासमोर मांडले. मागील अनेक वर्षांपासून ज्या प्रभागातून महेश कोठे महापालिकेत जायचे, अशा जुना विडी घरकुल परिसरातील नागरिकांनी पहिल्यांदाच महेश कोठे यांची साथ सोडत भाजपच्या मागे ते उभे राहिले. प्रभाग दहा आणि अकरा हा संपूर्ण परिसर विडी घरकुल परिसरात येतो. या ठिकाणी भाजपच्या विजयकुमार देशमुख यांना नऊ हजार चारशे एक इतके मताधिक्य मिळाले आहे. पंचवीस दिवसांमध्ये खर्च सादर करा, पुढच्या निवडणुकीत पात्र राहाल. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात एकशे चौऱ्याऐंशी उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. यात एकशे त्र्याहत्तर उमेदवारांचा पराभव झाला. विजयी उमेदवारांसह पराभूत उमेदवारांना तेवीस डिसेंबर पर्यंत निवडणूक खर्चाचा तपशील निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर करणे बंधनकारक राहणार आहे. माढा आणि जेऊर येथे हुतात्मा आणि उद्यान एक्सप्रेसला थांबा द्यावा, solapur ते दौंड डेमू हडपसर पर्यंत विस्तारित करून वाशिंबे येथे प्रवासी थांबा द्यावा आदी मागण्यांचे निवेदन प्रवासी सेवा संघाच्या वतीने डीआरएम यांना देण्यात आले. अठ्ठावीस नोव्हेंबर वक्फ दुरुस्ती विधेयकावरील संयुक्त संसदीय समितीला आपला अहवाल सादर करण्यासाठी आज मुदतवाढ देण्यात आली. या संदर्भातील प्रस्ताव लोकसभेत आवाजी मतदानाने पारित करण्यात आला. संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी समितीला आपला अहवाल सादर करण्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील दहा उमेदवारांचे डिपॉझिट रक्कम जप्त. प्रमुख पक्षासह अपक्षातील बारा उमेदवारांनी आजमावले नशीब. अक्कलकोट विधानसभा निवडणुकीत पक्ष अपक्ष असे मिळून यंदा तब्बल बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार डिपॉझिट वाचवण्यासाठी लागणारे मतदान त्यांना मिळवता आलेले नाही. त्यापैकी दहा उमेदवारांची डिपॉझिट रक्कम जप्त झाली आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून अंबरनाथच्या शिवाजीनगर भागात सेक्स रॅकेट चालवणाऱ्या एका दलाल महिलेला ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी बुधवारी दिली. या महिलेच्या तावडीतून दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. पुणे दरम्यान ई शिवाई बस सुरू झाल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. आता शनिवार तीस नोव्हेंबर पासून सहा बसेसच्या माध्यमातून solapur लातूर solapur मार्गावर ही ई शिवाई बसची सेवा सुरू होणार असल्याने सोलापूरकरांचा प्रवास आरामदायी तसेच आनंदी होणार आहे.
solapur येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी तीनशे त्रेपन्न गाड्या कांद्यांची आवक झाली होती. यंदा आवक कमी असूनही सरासरी भाव अडीच हजार ते अठ्ठावीसशे रुपयांपर्यंत स्थिर आहे. वीस क्विंटल कांदा अक्षरशः पाचशे रुपये दराने विकला गेला आहे. यावर्षी पावसामुळे हजारो शेतकऱ्यांचा कांदा जागेवरच खराब झाला, तर अनेक शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न मिळालेले नाही. सततचा पाऊस व सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने कांदा खराब झाल्याच्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. आज दहा क्विंटल कांद्याला प्रति क्विंटल साडेसहा हजार रुपयांचा दर मिळाला आहे. गुरुवारी solapur बाजार समितीत एकूण पस्तीस हजार तीनशे सात क्विंटल कांदा विक्रीसाठी आला होता. त्यातील पस्तीस हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटल कांदा सरासरी दोन हजार आठशे रुपये दराने विकला गेला आहे. चोरीचे सहा आणि फसवणुकीचा एक गुन्हा उघडकीस. एमआयडीसी पोलीस ठाणे व जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी, सायकली व रोकड चोरीला गेली होती. या सहा गुन्ह्यातील पाच संशयित आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून शहर गुन्हे शाखेच्या पथकाने दोन लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. solapur शहरातील पद्मानगर व अन्य परिसरातून चोरट्यांनी चार सायकली चोरून नेल्या होत्या. याशिवाय विजापूर नाका, फौजदार चावडी पोलिसांच्या हद्दीतील गुन्ह्यांचा शोध घेण्यासाठी शहर गुन्हे शाखेची पथके प्रयत्न करीत होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील यांच्या पथकाने चार गुन्ह्यातील पाच जणांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर ते गुन्हे उघडकीस आले आहेत.